नमस्कार, मी Gitanjali Mayur Katkar ICan training institute आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आजच आपण सर्वांनी नवोदयचा पेपर देऊन आलेलो आहोत आणि पेपर देऊन आल्यानंतर बरीचशी मुलं येऊन भेटली आणि खूप खुश होती आणि सांगत होती की खूप सोपा पेपर गेलेला आहे आणि त्याच्यामुळं मला खात्री आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा ICan Training Instituteचा रेकॉर्ड ब्रेक निकाल लागणार आहे आणि अगोदरचे सगळे रिझल्टचे रेकॉर्ड यावर्षी ब्रेक करून मुलं ICan Training Instituteचा डंका वाजवणार आहेत, याच्यात काहीही शंका नाही. तर आज आपण याची Answer Key डिटेलमध्ये चेक करूया, म्हणजे तुम्हाला टॅली करता येतील तुमचे क्वेश्चन्स आणि आन्सर्स.
नमस्कार, मी सृष्टी धनवडे. आपण IT चा पेपर नवोदयचा डिस्कस करतोय. पहिला क्वेश्चन आहे, ह्याच्यामधून आपल्याला गटात न बसणारी आकृती ओळखायची आहे. हे जे गुणाकाराचे चिन्ह आहेत एकमेकांच्या अपोजिट आहेत, ह्याच्यामध्ये ते शेजारी आहेत, इथंही शेजारी आहेत, इथंही शेजारी आहेत. ऑप्शन ए बाजूला निघेल. सेकंड क्वेश्चन डायग्राम आहे, इथं षटकोन झालाय, पंचकोन झालाय, चौकोन झालाय, दोन त्रिकोण एकत्र आलेत आणि ते एकमेकांना जोडले, दोन आकृत्या आहेत, त्यामुळे ऑप्शन सी बाजूला निघेल. नेक्स्ट, तीन बाण आहेत, प्रत्येक आकृतीमध्ये तीन बाण आहेत, पण ऑप्शन ए मध्ये जो बाण आहे त्याच्या खाली अशी, म्हणजे या ऑप्शन्स मध्ये जशा आहेत तशा आडव्या लाईन्स खाली केलेल्या दिसत नाहीयेत, त्यामुळे ऑप्शन ए बाजूला निघेल. फोर्थ क्वेश्चन, त्रिकोणाच्या पायाला वरती ह्या आडव्या लाईन्स पॅरलली जोडलेल्या आहेत, तसंच इथंही आणि ह्या आकृतीतही. ह्या आकृतीमध्ये त्रिकोणाच्या बिंदूमधून खाली लाईन आलेली आहे, त्यामुळे ऑप्शन सी फोर्थ क्वेश्चन बाजूला निघेल. पुढचा भाग तंतोतंत आकृती, option B, option B, option B, option D. आकृती पूर्ण करणे हा पार्ट आपल्याला शोधायचा. ह्या भागाची आरशातली प्रतिमा इकडे बनवायची आहे. हा त्रिकोण पूर्ण होईल, अर्धवर्तुळ, अर्धवर्तुळ आणि हा एक वक्र, ऑप्शन डी. नेक्स्ट सेम ह्या भागाची आरशातली प्रतिमा इकडे बनवायची आहे. चौरस पूर्ण, चौरस पूर्ण, चौरस पूर्ण, ही लाईन आरशामध्ये अशी दिसेल आणि ही लाईन आरशामध्ये अशी दिसेल, ऑप्शन बी.
सेम प्रोसिजर इकडे सुद्धा, ह्या भागाची आरशातली प्रतिमा इकडे बनवायची आहे. वर्तुळ, लाईन, हा वक्र आणि ह्या तीन लाईन्स. ऑप्शन डी. हा एक डॉट बघून सुद्धा तुम्ही आन्सर ड्रॉ करू शकता. ह्या दोन आकृत्या वेगवेगळ्या पाहायच्यात. पहिल्या आकृतीची, ही जी आकृती आहे, ह्या आकृतीची पाण्यातली प्रतिमा आणि आलेल्या प्रतिमेची आरशातली प्रतिमा हे तुम्हाला इथं आलेलं दिसेल. तसंच सेम ह्या आकृतीसाठी सुद्धा याची पाण्यातली प्रतिमा आणि त्यानंतर त्या आकृतीची आरशातली प्रतिमा. पाण्यातली प्रतिमा, आकृतीची आरशातली प्रतिमा. Option D. Series आहे मालिकापूर्ती आकृतींची. अधिकचं चिन्ह इथं होतं, नेक्स्ट इथं गेलं, त्यानंतर खाली आलं, आता अधिकचं चिन्ह इथं असेल. त्याच्यानंतर वर्तुळ हा इथं होता पुढच्या रकान्यामध्ये, त्यानंतर इथे, आता वरच्या भागात असेल. एक मिनिट, एक मिनिट. अधिकचं साईन इथं आलं होतं, इथं येईल वर्तुळ, त्याच्या पुढच्या रकान्यात भागी जे पर्सेंटेजचं साईन आहे ते इथं जाईल आणि वजाचं चिन्ह इथं. Option C. Next, ह्या चार आकृत्या दिलेल्या आहेत, ह्या शेपमध्ये आहेत. चार आकृत्या जशा आहेत तशाच राहणार आहेत. त्यांचा क्रम बघा, हा स्टार इथे गेलाय ह्या ठिकाणी, हा स्टार इथे गेलाय, वर्तुळ जो इथं होता तो पुढे आलाय, इथून वर्तुळ आता इथे जाईल. त्यानंतर स्टार त्याच्या वरच्या स्थानावर जाईल, गुणाकाराचं चिन्ह इथे जाईल आणि जी इथली आकृती होती ती या ठिकाणी म्हणजेच इथे येईल. बरोबर, ऑप्शन डी. ही आकृती, याच्यामध्ये 5 लाईन्स बनतायत, 1 2 3 4 5. सेकंड डायग्राम 4 लाईन्स बनतायत, 3. आता जी आकृती शोधायची आहे त्याच्यामध्ये 2 लाईन्स बनलेल्या हव्यात. ऑप्शन बी. बाण दिलेला आहे, त्याचं तोंड खाली आहे, त्यानंतर ते या बाजूला झालंय, म्हणजे उत्तरेकडून पुन्हा पूर्वेकडं, सॉरी दक्षिणेकडून पूर्वेकडं, उत्तरेकडं, आता तो पश्चिमेला येईल. त्याचबरोबर हे जे आडव्या लाईन्स आहेत ह्या 3 होत्या, इथं 2 झाल्या, इथं 1, आता इथून नाहीशी होईल. Option C.
समसंबंधाचे प्रश्न आहेत. जो रंगवलेला भाग आहे तो बिना रंगवलेला झालेला आहे आणि ज्याच्यामध्ये रंगवलेला नाहीये तिथं तो भाग रंगवलेला गेलेला आहे. इथं हा पार्ट रंगवलाय, रिकामा भाग, रंगवलेला भाग, रिकामा भाग, रंगवलेला भाग, रिकामा भाग, रंगवलेला भाग, रिकामा भाग, ऑप्शन सी. याचं तोंड तुम्हाला इकडे उघडलेलं दिसेल, त्यानंतर ते 90 अंशात फिरवून या बाजूनं केलेलं दिसते बघा. ह्याला आपण असं होतं, त्याला आपण फिरवून तसंच यामध्ये 90 अंशामध्ये फिरवल्यानंतर त्याचबरोबर हा जो राऊंड आहे इथे रंगवलेला होता, इथे रिकामा आहे, रंगवलेला रिकामा. पुढे त्रिकोण, वर्तुळ, चौरस, याच क्रमाने त्रिकोण सगळ्यात आत, वर्तुळ त्याच्या बाहेर, चौरस शेवटी. हाच क्रम, चौरस आतमध्ये, त्रिकोण त्याच्या बाहेर, वर्तुळ सर्वात बाहेर, ऑप्शन बी. अशी होती आकृती, ही झालेली आहे. तसंच ही आकृती ऑप्शन सी. भौमितिक आकार पूर्ण करायचे. पूर्ण केल्यानंतर चौरसासारखा भाग दिसेल आणि जो भाग मिसिंग आहे तो बघा आपण रंगूयात, हा मिळतोय ऑप्शन डी. नेक्स्ट भाग रंग पूर्ण केल्यानंतर वर्तुळ दिसतोय आणि जो मिसिंग पार्ट आहे तो ऑप्शन सी. आकृती पूर्ण केल्यानंतर चौरसाचा आकार होईल, ऑप्शन ए. आकृती पूर्ण केल्यानंतर त्रिकोण दिसेल, हा आकार ऑप्शन सी. प्रतिमा, आरशामधल्या प्रतिमा आहेत, option A, option C, option D आणि ऑप्शन सी. पुढे घडी घालून उलगडायची आहे बघा. हा भाग आपण पहिल्यांदा इकडच्या बाजूला उलगडणार आहे, याची आरशातली प्रतिमा बनवा आणि पुन्हा हा पूर्ण भाग आपण खालच्या बाजूला उलगडणार आहे, याची पाण्यातली प्रतिमा.
ऑप्शन बी मध्ये 4 आणि प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक एक. पुढे हा भाग असा उलगडणार आहोत, याची प्रतिमा इथे पडेल, या पूर्ण भागाची प्रतिमा या बाजूला, हे दोन वर्तुळ, ऑप्शन सी. हा उलगडल्यानंतर या बाजूला याची प्रतिमा अशी होईल, पूर्ण भागाची पाण्यातली प्रतिमा, अजून एक वर्तुळ खाली दिसेल, ऑप्शन ए. उलगडल्यानंतर ह्या वर्तुळाची आरशातली प्रतिमा, संपूर्ण भागाची पाण्यातली प्रतिमा, हा वर्तुळ वर्तुळ पाण्यामध्ये वर्तुळ आहे तसेच राहणार आहेत. आकृतीमध्ये एक त्रिकोण दिसतोय, काटकोन त्रिकोण दिसतोय आणि दोन चौकोन दिसतायत. ह्या दोन बी ऑप्शन मध्ये तिन्ही त्रिकोण आहेत, ऑप्शन कॅन्सल झाला. आपल्याला एकच त्रिकोण हवाय, ऑप्शन सी मध्ये दोन त्रिकोण आहेत, कॅन्सल झाला. दोन त्रिकोण, तीन त्रिकोण कॅन्सल झाला. ज्या आकृतीमध्ये एक त्रिकोण आणि दोन चौकोन दिसतायत, ऑप्शन ए. दोन त्रिकोण काटकोन आहेत, एक त्रिकोण आणि तिसरा त्रिकोण आहे तो पण काटकोन आहे, त्याचं माप थोडंसं मोठं आहे, ऑप्शन सी. याच्यामध्ये तीनच त्रिकोण दिसतायत, हा कॅन्सल झाला. 1 2 3 4 5 त्रिकोण दिसतायत, कॅन्सल झाला. याच्यामध्ये 1 2 3 4 त्रिकोण दिसतायत, परंतु हा जो त्रिकोण आहे तो विशाल कोन होतोय, आपल्याला इतका विशाल त्रिकोण नको आहे. ऑप्शन डी कॅन्सल होईल आणि ऑप्शन सी हे योग्य उत्तर आहे. आयत आणि हा जो भाग आहे तो इथून असा घेतलेला पार्ट आहे, तो मला आयत आणि हा एक आयत असा मिळून चौरस आकृती तयार झालेली दिसेल. आणि हे दोन शेप्स, हा एक शेप आणि हा वर्तुळ सोबत असलेला शेप आपल्याला निवडायचा आहे. हा एक आयत आणि हा आकार, ऑप्शन बी. दोन चौकोन आहेत, एक त्रिकोण आहे, दोन चौकोन एक त्रिकोण. लपलेली आकृती ओळखा. हा भाग ऑप्शन सी मध्ये, त्यानंतर हा भाग ऑप्शन सी मध्ये, ऑप्शन सी आणि ऑप्शन ए.
Thank you.
चल आपण मॅथ्सचे Answer Key बघूया. 90चे मूळ अवयव, 90चे मूळ अवयव काय असतात? अवयव पाडूया. 90, 2, 45, 3, 15, 3, 5. ते 2 वेळा 3 आहे म्हणजे 3चा वर्ग, ऑप्शन नंबर सी. 4 2 0 7. महत्तम संख्या कुठली येईल? 7 4 2 0 वजा 2 0 4 7. वजाबाकी केली की उत्तर काय येणार आहे? Option number C. पुढे बघा 43 नंबरचा प्रश्न. पहिले ह्याचा हे करून घेऊया आपण, सोडून घेऊया. 9432 भागिले 125 छेद 100 वरती जाईल आणि गुणिले 100 होईल आणि ह्याची किंमत काय येणार आहे? 745.6. पण जेव्हा आपल्याला इथे काय दिले? दशांश चिन्ह दिले. दशांश चिन्हाच्या पुढे इथे किती चिन्ह आहेत? 1 2, 2 चिन्ह आहेत, तर इथे एक दशांश चिन्ह आलं. इथे दशांश चिन्हाच्या पुढे 1 2 3 आणि 4 आहेत, म्हणजे इथं दशांश चिन्हाच्या पुढं हे 1 आणि ह्या 4चे असे मिळून 5 चिन्ह जातील, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे उत्तर येणार आहे. दशांश चिन्हाच्या पुढे 5 चिन्ह. पुढे प्रश्न क्रमांक 44. या सगळ्यांची बेरीज करायची आहे. 1.1 2 1 2 3 11 3 आणि 111. हे जेव्हा 111 अधिक 11 122 23 24 25, 125 पॉईंट काय येईल? 125.23 11 11. पुढचा प्रश्न क्रमांक 45. भागाकाराच्या एका प्रश्नात जर 51 ला भाग 51 भाजक 51 भागाकार 16 आणि आता इथे आपल्याकडे सूत्र आहे भाज्य बरोबर भाज्य गुणिले भागाकार अधिक बाकी. किमती ठेवल्या, भाज्य बरोबर भागाकार काय आहे? भाजक दिलेला आहे 51 गुणिले भागाकार 16 अधिक बाकी आहे 27. भाज्य गुणिले भाजक अधिक बाकी बरोबर उत्तर येईल पर्याय क्रमांक ए 843. पुढे 46, प्रश्न क्रमांक 46.
कोणती अवयव संख्या ही मूळ संख्येचा 1 असतो. पूर्णांक याचं दशांश पूर्णांकाचं पूर्णांकामध्ये करायचं, दशांश चिन्ह निघून जाईल आणि 1 2 4 0 येतील एकावरती. या दोघांना 25 ने भागल्यानंतर उत्तर येतं पर्याय क्रमांक सी 80 37. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 48. पहिले या दोघांचा वजाबाकी करायची. 4 वजा 1 आले 3, कारण याच्यावरती बार आहे त्याच्यामुळे पहिले हे सोडवायचं. 4 वजा 1 3, 5 वजा 3, 5 वजा 3 येतं 2, 16 वजा 2 येतं 14, 18 वजा 14 येतं 4, मग 8 वजा 4 येतं 4. पर्याय क्रमांक सी. पुढे 49, याचं दशांश पूर्णांकामध्ये रूपांतरण करायचं. याचं होईल 3.0003003 आणि हे 1 2 3 4 5 6 6 0 म्हणजे 5 0 3. जेव्हा या सगळ्यांची आपण बेरीज करतो तेव्हा पर्याय क्रमांक बी येतं 3.033003. पुढे प्रश्न क्रमांक 50. प्रत्येकी 300 ml 17 पाण्याच्या बाटल्या. प्रत्येक बाटलीमध्ये किती आहे तर 300 ml पाणी आहे आणि 130 ml 30 बाटल्यांमध्ये आहे. म्हणजे काय करायचं, 300 गुणिले 17 अधिक 130 गुणिले 30. मग ह्यांची ज्यावेळेस आपण बेरीज करतो तेव्हा उत्तर येतं 5100 अधिक 3900 बरोबर आले 9000 ml. 9000 ml म्हणजेच 9 लिटर, म्हणजे पर्याय क्रमांक बी. पुढे प्रश्न क्रमांक 51. सुरेश त्याच्या काकांना भेटायला सकाळी 9 वाजता गेला, घरातून बाहेर पडला 10 मिनिटे चालत गेला, म्हणजे 10 मिनिटं अधिक 1 तास 5 मिनिटे. हे 5 मिनिट अधिक हे 10 मिनिट म्हणजे टोटल किती झाले, 1 तास 15 मिनिटं. आणि शेवटी 15 मिनिटे परत चालला, म्हणजे एकूण तो किती चालला तर 1 तास 30 मिनिटं तो प्रवासात घालवले त्यांनी. आणि तो त्याच्या घरी माघारी काकांच्या शेवटी तो त्यांच्या घरी 3 तास 20 मिनिटे थांबला, म्हणजे 1 तास 30 मिनिट अधिक हे थांबलेले 3 तास 20 मिनिट, म्हणजे त्यांनी एकूण 9 वाजल्यापासून किती वेळ घालवला तर 4 तास 50 मिनिटे वेळ घालवला. म्हणजेच तो तिथून किती वाजता परत निघाला तर 9 मध्ये हे सगळं 4 तास मिळवले, 9 10 11 12 13, म्हणजेच 1 वाजून 50 मिनिटापर्यंत तो काकांच्या घरी होता. 1 वाजून 50 मिनिटांपर्यंत तो काकांच्या घरी होता. मग तिथून तो माघारी निघाला आणि घरी परत स्वतःच्या घरी 3 वाजून 30 मिनिटांनी पोहोचला, म्हणजे 3 वाजून 30 मिनिट वजा 1 वाजून 50 मिनिट ह्यांची ज्यावेळेस आपण वजाबाकी करतो तेव्हा उत्तर येतं 1 तास 40 मिनिटे. एवढा वेळ काय झालेला आहे त्याला माघारी येतानाच्या प्रवासाला लागलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 52, एक दुकानदार 1 रुपयाला एक चॉकलेट. आता हे चॉकलेट आपण पहिले एक चॉकलेट 1 रुपयाला किती चॉकलेट त्यांनी विकत घेतले तर 5, म्हणजे एक चॉकलेट बरोबर एका चॉकलेटची किंमत, खरेदी किंमत काय झाली, एका चॉकलेटची खरेदी किंमत झाली 20 पैसे आणि एका चॉकलेटची विक्री किंमत किती झाली तर 4 विकलेत एका रुपयामध्ये, म्हणजे 25 पैसे एका चॉकलेटची विक्री किंमत झाली. म्हणजे इथे नफा किती झाला त्याला तर 5 पैशाचा नफा झाला. मग त्यांनी एकूण 125 रुपयांचा नफा कमवलाय, म्हणजेच एकूण किती पैसे तर 125 गुणिले 100 म्हणजे एवढा त्यांनी नफा कमवला. आणि एका चॉकलेटची किंमत याला आपण काय करणार आहे, भाग घालवणार आहे. एका चॉकलेटचा नफा भागिले एकूण ह्याचा नफा, ह्याचा जेव्हा भागाकार करतो तेव्हा उत्तर येतं 2500. म्हणजे त्याला जेव्हा 2500 चॉकलेट तो विकेल तेव्हा त्याला 125 रुपयांचा नफा होणार आहे. पुढे प्रश्न क्रमांक 53, कोणाचे क्षेत्रफळ सर्वाधिक आहे? क्षेत्रफळ काढूया. पहिल्याचं क्षेत्रफळ येतं 10 गुणिले 18 180, दुसऱ्याचं येतं 196, तिसऱ्याचं येतं 192 आणि याचं येतं 187. म्हणजे याच्यामध्ये कंपेअर जर करतो तेव्हा 196 हे उत्तर येतं, म्हणजे पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न 33 40 मधून, समजा 33 40 मधून आपण एक्स वजा केले, 33 छेद 40 वजा एक्स बरोबर 11 छेद 40, म्हणजेच एक्स बरोबर 33 छेद 40 वजा 11 छेद 40, 11 छेद 20, पर्याय क्रमांक ए. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न 55, बागेची 50 मीटर आहे, समजा ही चौरस आकृती पहिले बाग काढूया आणि त्याच्या आतमध्ये 2.5 मीटर रुंदीचा रस्ता काढलेला आहे, इकडून 2.5 इकडून 2.5 म्हणजे एकूण 5 झालं. म्हणजे मोठ्या चौरसाचं क्षेत्रफळ वजा छोट्या चौरसाचं क्षेत्रफळ, 50चा वर्ग वजा 45चा वर्ग केला, उत्तर येतं. त्या उत्तराला ह्यांच्या वजाबाकीला गुणिले त्याची किंमत 10 यांनी गुणल्यानंतर फायनल उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी. 475 येते यांची वजाबाकी आणि त्याला गुणिले 10 केले की 4750. यांची बेरीज वजाबाकी करायची आहे फक्त. त्याच्यानंतर पुढचा बघा, हे सोडवल्यानंतर उत्तर काय येणार आहे, पहिले सगळ्यांचा छेद समान आहे तर वजाबाकी केली, 3 वजा 3 वजा 1 वजा 4 आणि या सगळ्यांचं येतं 21, 21 छेद 22 आणि वजा 4 म्हणजे झालं 17 छेद 22, पर्याय क्रमांक बी. 57चं उत्तर आहे एकूण खरेदी केलेली किंमत आणि खर्च केलेली रक्कम यांची बेरीज करायची. ती बेरीज येते 58,400 रुपये आणि 58,400 मधून विकली आहे कितीला, 56ला, म्हणजे खरेदी किंमत मोठी आहे विक्री किमतीपेक्षा, त्याच्यातून ही वजा केली 56,030 तर उत्तर येतं तिला काय झालेलं आहे त्या व्यवहारामध्ये तोटा झालेला आहे आणि तोटा झाला एकूण 2370 रुपयांचा तोटा झालेला आहे. पर्याय क्रमांक बी 2370. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 58. घड्याळामध्ये 6 वाजलेले असतात तेव्हा सरळ रेष होते मिनिट काटा आणि तास काटामध्ये, त्याच्यामुळे तो असतो सरळ कोन. आता पुढचा प्रश्न आहे आलेखावरील. तर आलेखामध्ये पहिले आपण या दोघांची बेरीज करूया. काय विचारले, क्यू आणि आर. क्यू अधिक आर काय येतं, 6 अधिक 10 16, 16 वजा पी आणि एस, पी 4 आणि एस आहे 8, 8 आणि 4 12, 16 वजा 4 12, 16 वजा 12 4, उत्तर आलं पर्याय क्रमांक ए. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न, सायकलच्या चाकाला एकूण 24 आहेत, म्हणजेच एका वर्तुळाचे किती भाग झालेत तर 24 भाग झालेत. अशा पद्धतीने एकूण 24 भाग झालेले आहेत. एक सर्कल पूर्ण वर्तुळाचा कोन असतो 360 भागिले 24 म्हणजेच येतं 15 अंश, म्हणजे ह्याचं उत्तर आलं 15 अंश. मराठीचं बघा, परिच्छेद तुम्ही वाचायचा आहे. परिच्छेदावरून जेव्हा आपण वाचतो त्यावेळेस पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. 62 नंबर कोळ्याच्या जाळ्याच्या संदर्भात पर्याय आपण ज्यावेळेस कम्पेअर करतो तेव्हा उत्तर येतं पर्याय क्रमांक सी. याच प्रकारे प्रश्न क्रमांक 63, 63चं उत्तर आहे ए, पर्याय क्रमांक ए. 64चं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. त्याच्यानंतर 65 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. त्याच्यानंतर पुढे प्रश्न घ्या, हा परिच्छेद वाचायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळेल पुस्तकही मानवी प्रयत्नातून साकार केलेली सर्वात. प्रश्न क्रमांक 66चं उत्तर डी आहे. त्याच्यानंतर 67 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. 68 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे, 68 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी.
69 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे, 69 नंबरचा प्रश्न, जगात उत्तम पुस्तकाचे उत्तर आहे 69 नंबरचं पर्याय क्रमांक बी. 70 नंबर, परिच्छेदात पडझड हा शब्द कोणत्या अर्थाने वापरलेला आहे? तर ढासळणे, इमारतीसाठी आलेला शब्द आहे तो, त्याच्यामुळे ढासळणे बरोबर उत्तर आहे. पुढे तिसरा परिच्छेद, सोनेरी गरुड बहुंशी आढळतो, उत्तर आहे 71 नंबर पर्याय क्रमांक डी, उत्तरी गोलार्धात. 72 नंबरचा, मादी गरुड पक्षी टिंबटिंब यावरून ओळखता येते, तर मोठा आकार, मादी गरुड ही मोठ्या आकाराची असते. त्याच्यानंतर 73 नंबरचा प्रश्न आहे, 73 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे, घरटी बांधण्यासाठी गरुडाला कोणती जागा उपयुक्त वाटते? तर मोकळी जागा उपयुक्त वाटते. त्याच्यानंतर दिमाखदार शब्दाचा अर्थ म्हणजे भव्य, पर्याय क्रमांक सी. 75 नंबर, पुढीलपैकी मोठा या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला म्हणजेच समानार्थी असलेला शब्द, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पुढे प्रश्न क्रमांक 76, परिच्छेद तुम्ही वाचायचा आहे. थकणे या शब्दाचा समानार्थी शब्द आहे बी, दमणे. 77 नंबरचा, रोबोट चुका करीत नाहीत कारण ते यंत्र आहेत. आणि पुढचा प्रश्न 78, उतार्याप्रमाणे पुढीलपैकी कोणत्या उपक्रमात रोबोटच्या वापराचा उल्लेख नाही? 78चं उत्तर आहे मुलांना शिकवणे. उतार्याप्रमाणे गेलं तर हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न क्रमांक 79, 79चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, धोकादायक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सुरक्षित. आणि रोबोटच्या संदर्भात केलेल्या विधानापैकी चुकीचे विधान कोणते? तर डी, बहुंशी रोबोट, तिथं काही रोबोट माणसांसारखे दिसतात असं आहे, बहुंशी रोबोट माणसांसारखे दिसतात हे चुकीचं आहे. तर ही झाली Answer Key. याच्यानंतर डिटेल Answer Key जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे, त्याच्यावरून तुम्ही चेक करू शकता. Thank you.